बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
नाम बोलून.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. सबसे पहले अल्लाह सुब्हानहू व तआला का मैं शुक्रगुजार हूँ, अल्लाह ताला का शुक्र और हमारे लोक नेता मोगला जी अन्ना शिरशेटवार साहब और रामदास जी पाटिल सुमठानकर साहब और हमारे चाचा महमूद भैया और अविनाश भैया नीलमवार साहब, इन सब की कोशिशों से, का, काविशों से और जनाब निसार भैया देशमुख साहब, इनकी कुर्बानी की वजह से हम लोग आज इस टिकट के हकदार बने हैं. निसार भैया देशमुख अपनी कुर्बानी देने की वजह से ही हमको यहाँ पे टिकट मिला है. मैं सबसे पहले सबसे ज़्यादा शुक्रगुजार हूँ निसार भैया का, जो हमारे लिए कोशिशें काविशें की, और हमारे जनाब बिस्मिल्लाह कुरैशी साहब, इनकी भी बहुत कोशिश रही हमारे हमको टिकट दिलाने के लिए. मेरे दोस्त अबू बकर कुरैशी का भी मैं शुक्रगुजार हूँ और इंशाअल्लाह आने वाले दिनों में कौम की खिदमत के लिए मैं सच्ची कोशिश करूँगा.
अ, गेल्या का काही दिवसापासून आपण प्रभागातील उमेदवाराचे नाव घोषित करण्याची ही वेगळी परंपरा किंवा वेगळी पद्धत आपण निर्माण केलेली आहे. जनतेतूनच आपण जनतेमध्येच आपण हा उमेदवार घोषित करत आहात. आज सुद्धा आपण अशा पद्धतीचे उमेदवार घोषित केलेला आहे. काय सांगाल सर?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. प्रभाग क्रमांक दोन मध्ये निवडत असताना या ठिकाणी जो रनिंग उमेदवार आमचे निसारभाई निसार देशमुख या या ठिकाणी उमेदवार होते आणि अगोदर या प्रभाग दोन मध्ये त्यांनी स्वतः निवडून आलेले होते आणि पाच पाच वर्ष चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी कैलासवासी मत्ताजांना नीलमवार साहेब यांची धर्मपत्नी मातोश्री मनोरमा नीलमवार ताई त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी उमेदवारी या ठिकाणी त्यांच्या सुद्धा या उमेदवारी होतं. तसेच इच्छुक उमेदवारमध्ये बबलू देशमुख असतील, मुजमिल असेल, असं अनेक इच्छुक उमेदवार होते.
सर्वांना या ठिकाणी विचारून सर्वात जास्त मोठं त्याग करणारे म्हणजे आज Degloor शहरामध्ये दोन उदाहरण या शहरामध्ये झालेले आहेत. पहिले प्रभाग क्रमांक चारमध्ये तिथले रनिंग उमेदवार आमचे चाचा बिस्मिल्लाबाई कुरेशी त्या ठिकाणी स्वतःचे उमेदवार सोडून त्यांनी महमूदभाईचे उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याप्रमाणे आज मोठं मन करून आ- एवढं मोठं त्याग करणं हे नसताना आमचे निसार देशमुख यांनी स्वतःचं पद त्याग करून आमच्या मीराबाईला या ठिकाणी पद या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे नगरसेवक पदासाठी. आणि तसेच कैलासवासी मसनाजांना नीलमवार यांची धर्मपत्नी गेल्या मागच्या काळापासून त्या ठिकाणी निवडणूक येत होती आणि नीलमवार साहेब सुद्धा त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण पाहत आहात की प्रभाग दोन मध्ये सुद्धा त्यांनी निवडून येत होते. सर्वांनी सांगितलं होते की बाबा या ठिकाणी उमेदवार देत असताना आम्ही बरेच लोकांनी ठरवले की बाबा प्रभाग क्रमांक या ठिकाणी दोन्ही उमेदवारी मुस्लिम समाजाला द्यावं असं सर्वांची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण आमची कमिटी विचार करून त्या ठिकाणी दोन मुस्लिम समाजचे अ, या उ- भावी उमेदवार उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत. आणि सर्व म्हणजे मुस्लिम बांधवांना असतील, सर्व समाज बांधवांना असतील, सर्व गुरुजन वर्ग असतील, सर्व माझे माता भगिनी असतील की मागच्या काळामध्ये ज्या प्रभाग क्रमामध्ये तीन वेळेस ज्यांचं पराभव झालेला आहे असे आमचे मित्र जियाउद्दीन भाई यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करण्यात आली. बरेच लोक म्हणले की बाबा प्रभाग क्रमांकमध्ये त्यांनी तीन वेळेस त्या ठिकाणी पडल्यामुळं त्यांना सर्वांची लोकांची मागणी होती की बाबा यावेळेस आम्ही शंभर टक्के त्यांना गुलाल लावून त्यांना उमेदवारी देणं सर्वात जरुरी आहे आणि सर्व लोकांच्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केलेलं आहे. सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की प्रभाग क्रमांकमध्ये आजपर्यंत अगोदरही आपण मुस्लिम दोन मुस्लिम देऊन पाहिलो, पण त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती आहे की सर्व मुस्लिम बांधव असेल, गोल्यार समाज असेल, इतर समाज असेल, सर्वांनी एकजुटून आमचे कैलासवासी मस्तजांना नीलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलमवार यांचं हात बळकट करण्यासाठी प्रभाग क्रमांक दोन मधून त्यांच्या स्वतःचा प्रभाग असल्यामुळं तिथून तिन्ही सीट दोन हजारच्या लीडनं लागावं असं आम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त काम करावं आणि दिवस रात्र काही चुका झाल्या असेल, कोणाचं उमेदवारी आम्ही देण्यास हे केलं असेल, आमच्या पार्टीवर नाराज न होता आज जे लोक मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांना आज जर पद दिलं नसेल तर शंभर टक्के पुढच्या वेळेस सुद्धा त्यांनी जर पाच वर्ष काम त्या प्रभागात केले तर शंभर टक्के आपण त्यांना सुद्धा उमेदवारी आपण शंभर टक्के. आणि मी पाहत असताना परवाचा मी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आमची उमेदवारी जवळपास डिक्लेअर केलं असताना त्या गल्लीमध्ये असंच आपण ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करायला आम्ही त्या प्रभागात गेलो होतो, त्या प्रभागाचे लोकांनी ठरवून टाकले की बाबा या ठिकाणी या प्रभागाला संजय जोशीच्या आईलाच तुम्ही या ठिकाणी उमेदवारी द्यावं. आम्ही म्हटलो बाबा त्याच्याकडे पैसे नाहीत. सर्वजण म्हणले की पैसे नाहीत पण मत तर आमच्याकडे आहे ना. समोरच्या पार्टीनं त्यांनी सांगितले समोरच्या पार्टी किती खर्च करू दे, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एका सामान्य कुटुंबाला संजय जोशी यांच्या आईला त्या ठिकाणी उमेदवारी आम्ही डिक्लेअर केलेलं आहे साहेब. आज त्या ठिकाणी झटून काम करत आहेत. त्यासाठी सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की सर्वात जास्त संख्येनं आपण काम करावं. येणाऱ्या दोन दोन तारखेला काँग्रेस या निशाणावर सर्वात जास्त मतदान आणि आतापर्यंत विजय जो झालेला आहे आणि सर्वात वातावरण जे झालेलं आहे या वातावरण सर्वात म्हणजे सर्वात वातावरण घुमट बेसने झालेलं आहे. त्यामुळं इथलं वातावरण थंड न करता इथलं वातावरण याच याच्यावर विजय माझा सुद्धा विजय या इकडून झालेला आहे आणि आताही सुद्धा गुलाल लावण्याचं काम आपल्या घुमट बेसमधूनच होणार आहे. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे की कोणाला तिकीट मिळालं नसेल तर मी त्यांची जाहीर माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर, आणखी एक प्रश्न आहे. अ, खरं तर इतर पक्षामध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच आपल्याला पाहावयास मिळते, परंतु आपल्या अ, पक्षामध्ये अनेकांनी दिलदार मन करत अ, उमेदवारी माघारी घेत नवतरुणांना किंवा जे योग्य उमेदवार आहे असं त्यांना वाटतं त्यांना उमेदवारी दिलेली आहे, स्वतः माघारी घेत. काय सांगाल, हे सगळं कसं जमलं?
तुम्ही पुढच्या पक्षामध्ये पाहिलात की फक्त पैशाच्या जोरावर एका एका कॅन्डिडेटला आम्ही पंचवीस लाख खर्च करू, एका प्रभागामध्ये पन्नास लाख रुपये खर्च करू, तुम्ही एक रुपये तुम्ही लावू नका आणि फक्त फक्त पैशाच्या जोरावर त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी देत आहेत. जर मला कधी कधी वाटते की बाबा एका सामान्य कुटुंबातला जर पैशाच्या जोरावर जर जर इलेक्शन राहिले, निवडणूक जर राहिलं तर सामान्य कुटुंबातला माणूस नगरसेवक होणार नाही. मग सर्वजण दोन नंबर धंदे करायचं, भरपूर पैसे कमवायचे आणि जर निवडणूक हे आणि हे बिझनेस म्हणजे व्यापार समजून जर निवडणूक जर लढत असतील तर हे खूप खेद खेद आहे याच्याबद्दल. आणि या पैशाच्या जोरावर कधी इलेक्शन होत नसते. आणि माझ्यासारख्या गरीब कुटुंबाला, एका चपराशाच्या मुलाला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मला चांगल्या याच्या नगराध्यक्ष पदावर तुम्ही बगर पैसेच पोहोचवलात. मागच्या वेळेस असंच फुगा होतं, असंच दररोज पक्ष पक्षप्रवेश होतं, दररोज मागच्या वेळेस सुद्धा फटाकड्या वाजत होते. आपण दररोज दररोज बघत होतो, अरे यानं गेला, त्यानं गेला, त्यानं गेला, यानं गेला. अरे हे फुग्गा आहे, हे फुग्गा शंभर टक्के फुटणार आहे. तीन तारखेचे निकाल तुम्ही पाहिलं तर त्याच्या त्याच्या पायाखालचं जमीन बाळू घसरून जाणार आहे. तुम्ही हे शंभर टक्के सांगू शकतो मी. आणि आम्ही गोरगरिबांच्या ताकदीवर आम्ही हा इलेक्शन लढत आहोत.
आज कैसर देसाई का वारसा बोल के सद्दाम देशमुख का आज आप अपने साथ लिए, उसके बदले.
कैसर हमारे मार्गदर्शक सलाहकार कैसर देशमुख, उन देशमुख का हमारे चाचा थे, उनके विचारधारा लेके आज तक उन्होंने हमारे देश कभी बोलते थे, पक्ष में आते और जाते, मगर कांग्रेस पक्ष किसका बाप का नहीं है. उनकी विचारधारा लेके परसों अपन देखे कि हमारे कैलाशवासी वसंतराव चव्हाण साहब जब खासदार को रुके थे, Degloor शहर के पूरे दिग्गज लोग आप सब बीजेपी भागे थे, आप भी देखे. मगर हम हमारे चाचा कैलाशवासी कैसर देशमुख इनका विचारधारा लेके हम तटस्थ रहे. उन्होंने बोले सब जान दो, एक आदमी भी रहा तो उन्हें पूरा जमा कर सकता. तुम पांच आदमी करो, ऐसा मूड बनाओ, वो ताकत तुम्हारे पास है. अपन हम अपन सब जो ना अपनी ताकत पे अपन लड़के बताए और विजय करके बताए. तुम्हारे अपन ताकत अपने देखे और दे, देश का विचारधारा पूरा हम है, हमारे विचार हम मरे तक हम विचारधारा उनके हम छोड़ने वाले नहीं है.